मी महेश गावडे, दिव्या स्पोर्ट्स क्लब पंढरपूर संचालक. गेल्या महिन्यामध्ये दिल्लीमध्ये झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पंढरपुरातील चार मुलींनी सहभाग घेतला होता. ते महाराष्ट्राचं नेतृत्व करत होत्या. ते महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना दिल्लीमधील इंदिरा गांधी स्टेडियम हे मला वाटतं इंडियातलं सगळ्यात मोठं स्टेडियम आहे. त्या स्टेडियममध्ये ही स्पर्धा पार पडली राष्ट्रीय स्तरावरची. त्या राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा पार पडत असताना आपल्या पंढरपुरातील मुलींनी 4 गोल्ड आणि 7 ब्रॉन्झ मेडल अशा प्रकारचे हे महाराष्ट्रासाठी कमवून दिलेले मेडल आहेत. आणि मला सार्थ अभिमान आहे की पंढरपूर आणि त्या चारही मुली पंढरपुरातल्या आहेत, ते त्यांनी 11 मेडल आपल्या महाराष्ट्रासाठी मिळवून दिले. त्याच्यामध्ये समृद्धी कवडे, शर्वरी सावळे, सिया सतपाल आणि प्रांजली वाघमारे ह्या चार मुलींची नावं आहेत. आणि या मुली पुढं इंटरनॅशनलसाठी मुलींचं सिलेक्शन झालं आहे, पण आपण त्याचं वय कमी असल्यामुळे आपण यावर्षी आपण त्यांना पुढे इंटरनॅशनलसाठी पुढे घेऊन जात नाहीये. पुढच्या 2-3 वर्षा काळामध्ये आपण त्यांना इंटरनॅशनलची संधी पुढे आपण उपलब्ध करून देतोय, जेणेकरून नॅशनल स्पर्धा झाली की तुम्हाला आंतरराष्ट्रीयसाठी तुम्ही पात्र ठरता जर तुम्ही गोल्ड मेडल असाल तर. आणि इथं फाटेदादांनी आम्हाला इथं बोलवून आमच्या पूर्ण टीमला पूर्ण टीमचा सन्मान केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. असंच आपलं प्रेम आमच्या सोबत कायम राहील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.